या लोकांची प्रवृत्ती आहे. मध्यंतरी एकाला असंच बुलेटवर जात असताना गावातला एक कार्यकर्ता मोबाईल मध्ये बघत बसला होता आणि त्याचं ध्यान गेलं नाही आणि गाडी पुढे गेली, सगळेजण उभं राहिले आणि ते उभारला नाही. त्याचं लक्ष मोबाईल मध्ये होत. गाडी फिरवून मालक माघारी आले आणि जसे गाडीवरनं उतरले त्याला लाता बुक्या चापटा द्यायला सुरुवात केली आणि त्या गरीब पोराला कळलं की नेमकं मला माराय का लागले, तुला माज आलाय म्हणले. त्याला कळलं की नेमका मला माज कशाचा आलाय. त्याला माहीतच नव्हतं की मालक इथनं गाडीवर चाललं होतं.
550.
म्हणजे अशा पद्धतीची ही मनोवृत्ती जी आहे, ह्या मनोवृत्तीचा नेता 50 वर्ष आपण स्वीकारला. त्यामुळं सातत्यानं अशा दहशतीखाली राहण्यापेक्षा, अशा गुलामगिरीमध्ये राहण्यापेक्षा आपल्याला या ठिकाणी परिवर्तन करण्याची आवश्यकता आहे. मी सातत्यानं सांगतोय. मग अशा अप्पर तहसीलचा विषय निघाला. अप्पर तहसील कार्यालय अनगरला गेलं. काही लोकांना वाटत असेल अनगरला अप्पर तहसील कार्यालय गेलं, आपलं गाव तर त्यात नाही ना, आपल्याला काय त्रास, आपल्याला काय अडचण. परंतु लक्षात घ्या, अनगरला जे अप्पर तहसील कार्यालय गेलेलं आहे त्याच्यामध्ये नरखेड जिल्हा परिषद गट हा अख्खा त्यामध्ये आहे, पेनूर जिल्हा परिषद गट हा पूर्ण त्याच्यामध्ये आहे, पूर्वीचा अनगर जिल्हा परिषद गट हा सगळा त्याच्यामध्ये आहे आणि आष्टी विजयराज दादा डोंगरे यांचा आष्टी जिल्हा परिषद गट त्याच्यामध्ये आहे. ह्या 3-4 गटाचं किती झालं मतदान? प्रत्येक गटामध्ये साधारण 35 ते 40 हजार मतदान. 40 हजाराप्रमाणे जर धरलं तर 1,60,000 मतदान. 1,60,000 मतदान असलेला जो भाग आहे त्या भागावर त्यांचं नियंत्रण प्रस्थापित झालं पाहिजे. ज्या पद्धतीनं अनगर आणि त्यांच्या 7 वाड्या याच्या जीवावर फक्त 20,000 मतं एक गट्टा असल्याच्या जीवावर मागचे 50 वर्ष यांनी मोहोळ तालुक्यावर राज्य केलं. 20,000 मतं फक्त, त्या 20,000 मताच्या जीवावर, एक गट्टा मताच्या जीवावर अख्ख्या मोहोळ तालुक्यावर त्यांनी आज 50 वर्ष राज्य केलं. विचार करा, 1,60,000 मतं जर यांच्या कवेत गेली, यांच्या तावडीत गेली, यांच्या दहशतीखाली गेली तर या मोहोळ तालुक्यातल्या इतर कामती असू द्या, विरवडे असू द्या, बेगमपूर असू द्या, नाही कुरुल असू द्या, या गावातल्या लोकांना तो कुत्री सुद्धा किंमत देणार नाही. 11,500 अनगर आणि बारावाड्याचं 11,500 मतदान आणि बाकीचं त्या गटातलं वगैरे इतर असेल ते त्यांना पडणार. म्हणजे एवढ्या एक गट्टा मतावर जर तो या संपूर्ण मोहोळ तालुक्यावर 50 वर्ष राज्य करतो, त्यांनी दूरदृष्टी ठेवून हे अनगरला अप्पर तहसील कार्यालय नेलं. तुम्हाला वाटत असेल की तहसील कार्यालय नेलं म्हणून काय झालं, काय परिस्थिती निर्माण होणार आहे? आमच्या भागातल्या समजून चला नरखेड मधला एखाद्या मुलीला उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे किंवा नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट काढायचं आहे, तिला इंजिनिअरिंगला किंवा मेडिकलला ऍडमिशन मिळालेलं आहे आणि त्या ठिकाणी तिला उत्पन्नाचा दाखला पाहिजे आहे. मुलगी असल्याची सवलत घेण्याकरता उत्पन्नाचा दाखला लागतो, नॉन क्रिमिनलचं सर्टिफिकेट लागतं, रहिवास असल्याचा दाखला लागतो. हा दाखला काढण्याच्या करता ज्या वेळेला त्या मुलीचा बाप ज्या वेळेला त्या अनगरला तहसील कार्यालयात जाईल त्यावेळेला तहसीलदार काय म्हणेल, पहिल्यांदा मालकाकडे जा, जोपर्यंत मालकाचा फोन येत नाही तोपर्यंत मी तुला दाखला देऊ शकत नाही. त्यावेळेला तो मुलीचा बाप काय म्हणेल, आम्ही तर त्यांचे विरोधक आहे, आम्ही कसं त्यांच्याकडे जायचं? तहसीलदार म्हणणार आम्हाला ते काही सांगू नको, मालकाचा फोन आला तरच दाखल्यावर सही होईल. ज्या मुलीच्या बापाला स्वतःच्या मुलीच्या शिक्षणाच्या करता ज्याला त्या हाताच्या फोडाप्रमाणे मुलीचं शिक्षण केलं, ज्याला शेती विकून म्हणा किंवा शेती करून कष्ट करून घाम गळवून आपल्या मुलीला शिकवलं, तिला मेडिकलला किंवा इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेण्याच्या करता तिचं वर्ष वायाला जायला नको, तिचं शिक्षण बर्बाद व्हायला नको, म्हणून तो उद्याच्याला राजन पाटलाचे जाऊन पाय धरणार, त्याच्या पाया पडल्याशिवाय त्याच्याकडे लोळण घेतल्याशिवाय त्याचं तहसील कार्यालयातलं काम होणार नाही. अशी दररोज कामं, रोज तहसील कार्यालयामध्ये किती लोकांची गर्दी असते, किती लोकांची कामं तहसील कार्यालयात असतात. अशा प्रत्येक माणसाला राजन पाटलाचा त्या बाळ राजाचं पाय धरावं लागतील, त्या अजिंक्यरावाचे पाय धरावे लागतील आणि मग एक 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 करत अशा पद्धतीनं प्रत्येक गावातली माणसं दहशतीमुळं, अडवणुकीमुळं यांच्या अंडर जातील, यांच्या कंट्रोलमध्ये जातील. आणि असं करत करत.